रामकृष्ण हरी माऊली. आज गुढीपाडवा स्पेशल मी तुम्हाला सत्य परिस्थितीवर एक गीत सादर करून दाखवणार आहे. तर चला तर मग ऐका आणि आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन भजन आणि गायन ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लेक म्हणती बापाला कसा शोधूनी पाहिला, लेक म्हणती बापाला कसा शोधूनी पाहिला. सांगे गाराणे आईला नवरा दारुडा निघाला, सांगे गाराणे आईला नवरा दारुडा निघाला. लेक म्हणती बापाला कसा शोधूनी पाहिला, लेक म्हणती बापाला कसा शोधूनी पाहिला. सांगे गाराणे आईला नवरा दारुड्या निघाला, सांगे गाराणे आईला नवरा दारुड्या निघाला. म्हणे भावाला बहीण दादा कसं मी करीन, म्हणे भावाला बहीण दादा कसं मी करीन. दोन मुलं पदरात त्यांना काय मी चारीन, दोन मुलं पदरात त्यांना काय मी चारीन. अन्न मिळेना खायला सारा संसार बुडाला, अन्न मिळेना खायला सारा संसार बुडाला. सांगे गाराणे आईला नवरा दारुडा निघाला, सांगे गाराणे आईला नवरा दारुडा निघाला. लेक म्हणती बापाला कसा शोधूनी पाहिला, लेक म्हणती बापाला कसा शोधूनी पाहिला. सांगे गाराणे आईला नवरा दारुडा निघाला, सांगे गाराणे आईला नवरा दारुड्या निघाला. नाही पोराले कपडे फिरती उन्हात उघडे, नाही पोराले कपडे फिरती उन्हात उघडे. नाही पाहिले दादा मी याच्या घरचे लुगडे, नाही पाहिले दादा मी याच्या घरचे लुगडे. मजुरीवर एकटीच्या सारा संसार चालला, मजुरीवर एकटी सारा संसार चालला. सांगे गाराणे आईला नवरा दारुड्या निघाला, सांगे गाराने आईला नवरा दारुडा निघाला. लेक म्हणती बापाला कसा शोधून पाहिला. लेक म्हणती बापाला कसा शोधून पाहिला. सांगे गाराने आईला नवरा दारुड्या निघाला. सांगे गाराने आईला नवरा दारुड्या निघाला. रोज पैशासाठी मारी एवढी दारू याला प्यारी. रोज पैशासाठी मारी एवढी दारू याला प्यारी. सांगते गोष्ट खरी इथला राहू कोण्या परी. सांगते गोष्ट खरी इथं राहू कोणा परी. माझा वैतागला जीव कसं सांगू मी कुणाला. माझा वैतागला जीव कसं सांगू मी कुणाला. सांगे गाराने आईला नवरा दारुडा निघाला. सांगे गाराने आईला नवरा दारुडा निघाला. लेक म्हणती बापाला कसा शोधून पाहिला. लेक म्हणती बापाला कसा शोधून पाहिला. सांगे गाराने आईला नवरा दारुड्या निघाला. सांगे गाराने आईला नवरा दारुड्या निघाला. लेक म्हणती बापाला कसा शोधून पाहिला. लेक म्हणती बापाला कसा शोधून पाहिला. सांगे गाराने आईला नवरा दारुड्या निघाला. सांगे गाराने आईला नवरा दारुड्या निघाला. सांगे गाराने आईला नवरा दारुड्या निघाला.